नमस्कार मित्रांनो, मी Parmeshwar Chavan, राहणार ईट, तालुका जिल्हा बीड. आपल्या शेडवर आपल्या रानात तीन एकर तुती आहे. अशा प्रकारे लागवड आहे. चार फूट अंतर आहे, मध्ये सव्वा फूट अंतर होतं, आता जाम अंतर झालेलं आहे. आपली बॅच चारशे अंडी पुंजी होती. आपण गाड्यानी पाला वाहिला. सव्वीस बाय साठचा आपला हा शेड आहे. शेड चांगल्या पद्धतीत करण्यात आलेला आहे. आपण जसं आपल्याला योग्य वाटेल तसं करू शकता. पूर्ण आपल्याकडं चंद्रिका आठशे आहेत. चंद्रिका धुण्यासाठी हौद आहे. आता सध्या आहे तो पाला अशा पद्धतीने पाला आहे. पाला पण एक नंबर क्वालिटीचा आहे. आपला माल पण कसा बनला आहे पुढे आपण ह्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तरी शेवटपासून व्हिडिओ पहा. आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन आपल्यापर्यंत व्हिडिओ आपण पोहोचत पोहोच करू व काही कमी जास्त वाटलं तर कमेंट करा. तुम्ही जे कमेंट करताल त्या पद्धतीने आपण तुम्हाला व्हिडिओ बनवून देऊ. आपण शेडमध्ये आलो आहोत. आपले प पन्नास फुटी रॅक आहेत, सहा बाय पन्नास. एका एका साईडला सहा सहा कप्पे आहेत. आपण चंद्रिका टाकून आता रेडी केलेला आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या चार ते पाच दिवसानंतरचा ह्या पद्धतीने माल दिसतो. आता पूर्ण माल तयार झालेला आहे की नाही सर्वांनी सांगा. अशा क्वालिटीचा माल आहे. चारशे अंड्याचा माल आहे हा. कमी जास्त अंदाजे असं वाटतंय की कमीत कमी तीन क्विंटल ऐंशी ते चार क्विंटल माल निघेल. आजच्या परिस्थितीत आपल्याला किती निघेल काय वाटतं ते सांगा मित्रांनो कमेंट करून. कारण काही जरी आमच्याकडनं चुकीचं काही सांगण्यात आलं किंवा चुकीचं काही बोलण्यात आलं तर माफ करा, कारण आपण नवीन यूट्यूब चॅनल केलेलं आहे. सर्वांना अशी माहिती भेटण्यासाठी टाकीत राहू आपण असेच नवनवीन व्हिडिओ. क्वालिटी एक नंबर आहे. आपण माल पण पूर्ण कव्हर केल्यानंतर आपण वजन किती होईल ते पण त्या विषयावर व्हिडिओ बनवून पाठवू आपण. त्यावेळेस कळवू आपण सर्वांनाच ग्रुपवरती आपण. नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के माल आपला पूर्ण झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.